सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, महिला वर्गासाठी शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण आहे. शेवटच्या घटकापर्यंत ही योजना पोहोचण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत, असं प्रतिपादन आमदार विनय कोरे यांनी केलं. शाहुवाडी तहसील कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. शाहुवाडी तहसील कार्यालयात आमदार विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम झाला. यावेळी योजनेच्या लाभार्थी महिलांची मंजुरी यादी आमदार कोरे यांनी जाहीर केली. या योजनेसाठी शाहुवाडी तालुक्यात 86,155 अर्ज आले आहेत. त्यापैकी शाहुवाडी तालुक्यात 34,771 तर panhala तालुक्यात 51,455 अर्ज मंजूर झालेत. शाहुवाडी तालुक्यातील लाभार्थी महिला भगिनींच्या एकूण अर्जाची आकडेवारी पाहिली असता या तालुक्यातील महिलांच्या प्रमाणात ती कमीच आहे. त्यामुळं आम्ही कुठे कमी पडलो याचा शोध घेऊ. डोंगराळ भागातील महिलांपर्यंत अजूनही योजना पोहोचलेली नाही. त्यामुळे शासकीय यंत्रणेसह आमच्या पातळीवर देखील आम्ही विशेष लक्ष घालणार आहे, असं आमदार कोरे यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समितीच्या विधानसभा स्तरीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या हस्ते आमदार कोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तहसीलदार रामलिंग चव्हाण, माधवी शिंदे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, बालविकास अधिकारी स्नेह माने, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, दिलीप पाटील, रंगराव खोपडे, महादेव पाटील, बाबा लाड, बाळासाहेब गद्रे, सुभाषराव इनामदार, सतीश लांबोरे, युवराज पाटील उपस्थित होते.